नमस्कार, M P S C स्पर्धा परीक्षा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण पाहणार आहोत की भारतीय निवडणूक आयोगाबद्दलची माहिती. तर भाग क्रमांक पंधरा ते भाग भाग क्रमांक पंधरामध्ये कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीस असा भारतीय निवडणूक आयोगाबद्दलचा विस्तार सांगितलेला आहे. तर आपण पाहूया की भारतीय निवडणूक आयोगामध्ये जर तुम्ही पाहिला तर भारतीय निवडणूक आयोग म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाची जी स्थापना होती ती पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली आणि सुरुवातीला ही एक सिंगल मेंबर बॉडीच होती, म्हणजे एकच सदस्य होता त्याच्यामध्ये. त्यानंतर तोच दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो, हे आपण इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा सर, जे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते ते होते सुकुमार सेन. तर केंद्रीय निवडणूक आयोगाचं जे जे काम आहे तर ते कोणतं आहे, तर कलम तीनशे चोवीस मध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की केंद्रीय निवडणूक आयोग ह्या निवडणुका घेतं तर त्या कोणत्या आहेत, तर त्या आहेत लोकसभा, त्यानंतर राज्यसभा, राज्यातील विधानसभा, विधान परिषद व राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या ज्या निवडणुका आहेत तर यांचं जे काम आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत पाहिलं जातं. सिंगल मेंबर बॉडी आहे. तर जे पहिले त्याचे जे अध्यक्ष होते, पहिले मुख्य निवडणूक आयुक्त जे होते ते होते सुकुमार सेन. त्यांच्या अध्यक्षतेखाली पहिली निवडणूक पार पडली, लोकसभा निवडणूक, ती होती एकोणीसशे बावन्नची आणि त्यावेळी सतरा कोटी मतदार होते. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये पहिल्या निवडणुकीपासूनच महिलांना मतदाराचा अधिकार देणारं भारत हे जगातील प्रथम राष्ट्र ठरलं होतं. तर सध्याची जी निवडणूक होती ती सतरावी लोकसभा निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये एकूण नव्वद कोटी लोकांनी मतदार नोंदणी केली होती. हा एक विक्रम आहे भारतीय राज्य संपूर्ण जगाच्या लोकशाहीचा जर आपण विचार केला तर. तर आपण पाहूया की गव्हर्नमेंटच्या ज्या तीन बॉडीज आहेत, संघ, कार्यकारी मंडळ, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी, त्याच्यामध्ये केंद्र व राज्य असं विभाजन आहे फेडरल स्ट्रक्चर असल्यामुळे. तर यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण पाहू शकतो. तर दुसरं म्हणजे याचं जे कार्यकाळ जो आहे तर केंद्रीय निवडणूक आयुक्तांना एकूण सहा वर्षाचा कार्यकाळ दिलेला आहे आणि त्याची जी आणि वयाची पासष्ट वर्षापर्यंत, एकतर सहा वर्ष आणि पासष्ट वर्ष याच्यातला जो कालखंड अगोदर संपेल तितका कार्यकाळ त्यांचा असेल. त्यानुसार यांचा जो दर्जा आहे तो सुप्रीम कोर्टच्या जजनुसार आहे, ठीक आहे. त्यानंतर ते आपला राजीनामा राष्ट्रपतींना देऊ शकतात. आता भले त्यांची नेमणूक राष्ट्रपती करत असतील केंद्रीय निवडणूक आयुक्तांची, पण त्यांना त्यांच्या पदावरून काढण्यासाठी सहजासहजी त्यांना काढता येत नाही, तर त्यांना महाभियोग पद्धतीचा अवलंब करता येतो. म्हणजे सुप्रीम कोर्टच्या जजना जसं आपण काढू शकतो पदावरून, ती पद्धत आहे महाभियोग पद्धत. म्हणजे लोकसभा व राज्यसभेतील सदस्यांची जी स्पेशल मेजॉरिटी आहे, स्पेशल विशेष बहुमताच्या जोरावर त्यांना काढता येऊ शकतं, तर ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा तीनशे चोवीस नुसार मतदार याद्या तयार करणं, राजकीय पक्षांना मान्यता देणं, आचारसंहिता लागू करणं, त्यानंतर इतर जी कामं आहेत ती तीनशे चोवीस मध्ये पाहतात. तर तीनशे पंचवीस मध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला धर्म, जात, लिंग, पंथ यानुसार त्यांना मतदानाचा अधिकार हा डावलता येणार नाही असा उल्लेख आपल्याला तीनशे पंचवीस मध्ये सांगितलेला आहे. तर याच्यामधलं जे क्रांतिकारी असं आर्टिकल ज्याला आपण म्हणतो ते आहे कलम तीनशे सव्वीस. राजीव गांधी सरकार होतं, राजीव गांधी पंतप्रधान होते त्यावेळी, आणि सुरुवातीला सुरुवातीपासून मतदान करायचं जे बेसिक वर्ष आहे, मतदानाचं जे वय आहे ते होतं एकवीस वर्ष. तर राजीव गांधींनी एकवीस वर्षावरून अठरा वर्ष असं मतदानाचं वय केलं आणि त्यासाठी जी घटना दुरुस्ती केली गेली ती होती एकसष्टावी घटना दुरुस्ती. आता मतदानाचं वय तीन वर्ष कमी केल्यामुळे जास्तीत जास्त तरुणांना संधी मिळाली मतदान करण्याची आणि एक ज्याला अडल्ट फ्रँचायझी म्हणतो आपण ती याच्यामध्ये वाढली. आता याच्यामध्ये लक्षात ठेवणं एक गरजेचं असं आहे की जर सुरुवातीला एकच सदस्य होते चीफ इलेक्शन कमिशनर, आता सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद एकोणनव्वद पासून जेव्हा एकसष्टावी घटना दुरुस्ती लागू झाली त्यावेळी मतदारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली. त्यामुळे त्यांना असिस्ट करण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी दोन अजून सदस्य त्याच्यामध्ये ऍड झाले, दोन अजून सदस्य झाले. त्यामुळे ही आता वन प्लस टू म्हणजे मल्टी मेंबर बॉडी झाली. पण परत एकदा ते एकोणीसशे नव्वद मध्ये परत सिंगल मेंबर बॉडी करण्यात आली काही राजकीय कारणामुळे. पण एकोणीसशे त्र्याण्णव पासून परत ही मल्टी मेंबर बॉडी झाली, म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर आणि दोन इलेक्शन कमिशनर. म्हणजे सुरुवातीला सिंगल मेंबर ते एकोणीसशे त्र्याण्णव पासून ती मल्टी मेंबर, म्हणजे आतापर्यंत ही तीन सदस्यीय अशी बॉडी आहे. तर याच्यामध्ये बघा, तर ह्या तिन्ही सदस्यांना समान अधिकार देण्यात आलेले आहेत. म्हणजे यांच्यामध्ये काही मतभेद झाले तर आपण टॉस म्हणतो, म्हणजे ज्यांचं बहुमत असेल तीन मध्ये समजा दोन सदस्य वर्सेस एक सदस्य असं यांच्यामध्ये निकाल होऊ शकतो. तर हे महत्वाचं आहे. तर आता राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग ह्या दोन वेगवेगळ्या संस्था आहेत. तर राज्य निवडणूक आयोगाची जी स्थापना होती ती त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार झाली. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीनुसार याची स्थापना झाली. तर बघा, सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ही राज्य निवडणूक आयोग तर लागू महाराष्ट्रामध्ये स्थापन झाला. तर यांचं जे काम आहे ते पण महत्वपूर्ण आहे. ते म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद किंवा महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येतात. परत एकदा सांगायचा मुद्दा की केंद्रीय निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोग ह्या आयोग ह्या दोन वेगवेगळ्या संस्था आहेत.
तर हे असे आर्टिकल्स आहेत. तर बघा, सगळ्यात सुरुवातीला जो ईव्हीएमचा वापर झाला ईव्हीएम मशीनचा, तर तो दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपासून त्याचा वापर झाला. तर ईव्हीएम मशीन्समध्ये बघा, जर जास्तीत जास्त चौसष्ट उमेदवार जर असतील तर तो तिथपर्यंत आपण ईव्हीएम मशीन वापरू शकतो, तशी त्याची सोय करण्यात आलेली आहे. तर हे सगळं इतर गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. तर माझे लेक्चर्स तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.